काल जरा खाली देताना ना तर माझा चेहरा दिसेल त्यांना दांडकपार माझ्या माझ्यावर चाललंय मीटिंग घेतली होती काल आपल्याला सगळ्यांना माहितीये पत्रकार मित्रांनो मागचे गप्पा हा पुण्यामध्ये काल पण अचानक ठराविक काळात भरपूर पाऊस पडला स्वतः आयुक्त वेगवेगळ्या ठिकाणी वेग पीएमसी कमिशनर भेटी देत होते पाहणी करत होते तसंच ट्रॅफिकच्या बद्दल पीएमसीचे पुण्याचे आयुक्तांना पण सांगितलं होतं ते पण पाणी करत होते काही वेळातच पाणी ओसरलं अशा प्रकारची परिस्थिती झाली मध्ये तुम्ही सगळ्या मीडियानी हिंजवडीला जे काही दाखवलेलं होतं त्याच्या मागचं काय कारण आहे आणि त्याला काय आपण पुढची गोष्ट केली पाहिजे म्हणजे तो प्रश्न आहे एमआयडीसी सी पी एम आर डी ए पी सी एम सी अशा तीन चार एजन्सीच्या संदर्भातला प्रश्न आहे तर त्याच्याही बद्दल काय मार्ग काढायचा याच्याबद्दलची चर्चा आम्ही करून पुढे जायचं ठरवलेलं आहे त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मागे तुम्ही सगळ्यांनी आपण अनेकदा दोन हजार वीस ला जो करोना आला त्या करोनानी काय सगळं जगाला वेढलेलं होतं राज्याला वेढलं होतं देशाला वेढलं होतं पुणेकरांना वेढलं होतं आणि त्यावेळेस आपण दर आठवड्याला मिटिंग घ्यायचो आणि त्याच्यातून सगळी यंत्रणा सगळ्यांना कामाला जबाबदारी देऊन लावायचो आणि त्याच्यातनं आपण बाहेर पडलो परंतु आत्ता पण करोनाच्या पार्श्वभूमीवर काही देशामध्ये पेशंट आपल्याला बघायला मिळाले त्यात सगळ्यात जास्त पेशंट केरळमध्ये बघायला मिळाले महाराष्ट्रात पण आहेत पण आपल्या इथं पुणे पुरत पिंपरी चिंचवड पुरत बोलायचं झालं तर सगळं कंट्रोलमध्ये आहे राज्याच्या बद्दलचा आढावा दर आठवड्याला कॅबिनेटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये दिला जातो आम्ही घेतो आणि स्वतः आमचे प्रकाश आंबेडकर या खात्याचे मंत्री त्यांनी पण सतत ह्याच्यावर ते लक्ष घेऊन आहोत आता इथं विविध प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि कारवाई याबद्दलची आढावा बैठक घेतली होती की जिल्हा परिषदेच्यानी काय केलं पाहिजे सी एस म्हणजे सिव्हिल सर्जननी काय केलं पाहिजे डी एच ओ असेल दोन्ही आपल्या कॉर्पोरेशन असतील कॉर्पोरेशनचा आरोग्य विभाग असेल या सगळ्याच्याबद्दल आम्ही विभागीय आयुक्त आणि बाकीच्या सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्याच्यातनं चर्चा करून ज्या काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि नागरिकांना तसं घाबरून जाण्याचं काही कारण नाही पण ज्यांची वय जास्त आहेत वयस्कर लोक आहेत त्यांनी काळजी घेण्याची गरज आहे आणि खोकला किंवा गर्दी टाळायची गरज आहे खोकला किंवा शिंका वगैरे आले तर नॅपकिन किंवा रुमाल वापरण्याची गरज आहे ही अशी काही काळजी तिथं घेतली गेली पाहिजे त्याच्याबद्दलच्या सूचना दिल्या गेलेल्या आहेत त्याच्यानंतर आषाढी एकादशी यात्रा पालखी सोहळा दोन हजार पंचवीस दरवर्षी पांडुरंगाच्या दर्शनाच्या निमित्तानं देऊ आणि आळंदीवरून आण संत तुकाराम महाराज आणि संत माऊली महाराजांची पालखी जाते ती पुणे सातारा सोलापूर आणि तुकाराम महाराजांची पुणे सोलापूर अशी ती पालखी जाते तर त्याच्याबद्दल स्वतः राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली चीफ सेक्रेटरीने बैठक घेतली पालकमंत्र्यांनी बैठक घेतली विभागीय आयुक्त एकदा एका पालखी मार्गाने सोलापूर पर्यंत गेले आणि दुसऱ्या पालखी मार्गाने परत पुण्यापर्यंत आले त्यांनी पण त्याच्याबद्दलचा आढावा घेतला आज पण आम्ही मला काही अधिकाऱ्यांनी सांगितलं की दादा एकदा तुमच्या उपस्थितीमध्ये बैठक घ्या आपण वेगवेगळ्या मानाच्या पालख्या आहेत त्यांची पण बैठक माग झालेली आहे ह्या सगळ्यांच्या सूचनेचा आदर प्रशासनाने केलेला आहे सरकार राज्य सरकारने त्याच्यामध्ये यंत्रणेवर जबाबदारी टाकलेली आहे राज्य सरकारने ह्याला लागणारा निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे आणि आता मात्र दरवेळेपेक्षा पाऊस काळ मे मध्ये पण चांगला पडलाय जूनला पण पडायला लागलाय त्याच्या पाऊस काळ ज्यावेळेस चांगला पडतो त्यावेळेस आमचा वारकरी संप्रदाय मोठ्या प्रमाणात येतोच परंतु आमचा शेतकरी पण मोठ्या प्रमाणावर येतो कारण त्यांच्या पेरण्या वगैरे उरकलेल्या असतात त्याच्यावर संख्या वाढण्याची शक्यता आहे दिवे घाटामध्ये काम चाललेलं आहे दिवे घाट आता सात मीटर रुंदीचा सा आहे तो एकवीस मीटर रुंदीचा आपण करतोय ते काम सेंट्रल गवर्मेंटच्या नॅशनल हायवे डिपार्टमेंट करत आहे तर तिथं थोडस या वर्षी काम पूर्ण होत नाही त्यावेळेस कुठेही वारकरी संप्रदायाला दिवे घाट चढत असताना अडचण येणार नाही वाहनांना अडचण येणार नाही वर लोक बघा घाटावर वर, वर बसून डोंगरावर बघत असतात तिथून कुठला दगड वगैरे ढासळू नये कारण तो एवढा काही कठीण हे नाहीये खडक नाहीये तो हार्ड रॉक नाहीये त्याच्यामुळं तिथं जी काही खबरदारी जे अनधिकृत बोर्ड आहेत म्हणजे फ्लेक्स लागतात ते जाहिरात लागतात त्याच्याही बद्दल सांगितलेले त्या सगळ्या काढून टाकायला आणि ज्या अथोराईज आहेत त्यांचं आपण स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यायला सांगितलेलं ह्या अशा बऱ्याच गोष्टी आजच्या चर्चेतनं पुढे आल्या आणि त्याच्याबद्दलची बरीचशी चर्चा आम्ही केली आणि त्याच्या ज्या काही सूचना इवन आपली टाटाची रेल्वे आपली ते मेट्रो पुण्यात शिवाजीनगरवरून सिंजवडीला जाते तिथं पण मधी काम कारण पुण्यात जे एकदा दोन्ही पालख्या आल्या मला वाटतं एकोणीस का वीस वीस तारखेला बोलते पुण्यामध्ये आहेत तर त्यावेळेस पुण्यातनं बाहेर पडताना वारकरी कुठल्याही रोडनी बाहेर पडून मग आपल्या जेजुरी रोडला लागतात ला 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 माऊलीच्या पालखीला अडपसरवरून आणि इकडं अडपसरवरून इकडं पाटस रोडला लागतात त्याच्यामुळे त्या सगळ्याचा आढावा आम्ही तास दीड तास घेतला दोन्ही कलेक्टर आपले ह्याचे सोलापूर आणि सातारचे कलेक्टर सीओ एसपी असे सगळे तिथले हजर ठेवलेले होते सीवर आणि बाकीचे इथं होते आणि करोनाची मिटिंगच्या बद्दलची बैठक जी झाली त्याच्यात मात्र विभागाची पाचही कलेक्टर सीओ आयुक्त विभागीय एसपी असे सगळ्यांनाच हजर ठेवलेलं होतं तेही व्ही सीवर आम्ही ती मिटिंग घेतली त्यांचं पण काय म्हणणं आहे त्या चार जिल्ह्यांचं ते पण ऐकून घेतलं आणि त्याच्यातून काय पुढं कसं जायचं त्या सूचना दिलेल्या आहेत आणि ही आषाढी एकादशीची पण यात्रा पालखी सोहळा हा व्यवस्थितपणे पार पाडला जावा तिथं कुठल्याही प्रकारची अडचणी नाही यावेळेस आम्ही काही चेंजेस केलेले उदाहरणार्थ आमच्या पिंपरी चिंचवडची हद्द संपली की पुण्याची हद्द सुरू होते हद्द संपली की तो पोलीस आमचा विभाग तिथला ति, लगेच बाजूला जातो दुसरा येतो आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही थोडंसं पुढपर्यंत जावा प्रत्येक पिंपरी चिंचवडनी पुण्याच्या हद्दीत पण अर्धा किलोमीटर एक किलोमीटर जावं पुणे शहरावाल्यांनी ग्रामीणमध्ये पण अर्धा एक किलोमीटर पुढे जावं पुणे ग्रामीणवाल्यांनी पण तिकडं अर्धा एक किलोमीटर पुढं साताऱ्यामध्ये शिरावं साताऱ्यावाल्यांनी पुढं सोलापूरपर्यंत जावं असं आम्ही नियोजन केलेलं आहे म्हणजे मधल्या काळात ज्यावेळेस हद्द संपते त्यावेळेस लगेच हे म्हणतात नाही आता माझी हद्द संपली आणि ते पुढचे नाही आले की मग पंचायत होती तर त्या गोष्टी सगळ्यांनीच एकोप्यानी मान्य केल्या आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित चर्चा होऊन आम्ही या सगळ्याच्या आडी अडचणी दूर करण्याचा निर्णय घेतला आणि जी जबाबदारी त्या टाटावर टाकलेली आहे त्यांना सांगितलंय की सोमवारपर्यंत हे झालं नाही सोमवारपर्यंतची मुदत त्यांनी घेतलेली आहे आज सुट्टे, सुट्टे, सुट्टी आहे उद्या सुट्टी आहे जरा वेळेस काम ट्रॅफिक कमी असल्यामुळे जास्त करता येतं तर त्यांना जे काही अडथळे आहेत ते दूर करायला सांगितलेले ते त्यांनी दूर केले नाही पालखीपर्यंत ते उरकलं नाही पालखी आपल्या शहरात येईपर्यंत तर त्यांना दहा कोटी रुपये दंडाची नोटीस मी पीएमआरडीएचे योगेश मसेंना द्यायला सांगितलेली आहे त्याप्रकारे त्यांना नोटीस आता जाईल त्यांना समज त्यांची पण लोक होती म्हणजे काय होतं एकदा आर्थिक दोषीस लागणार म्हणल्यावर माणूस जरा काम हातपाय हालून करतो अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत दुसरी गोष्ट आज आम्ही पीटीपी ट्रॅफिक ऍप एप, हे पण त्या ठिकाणी उद्घाटन केलं म्हणजे पुणे सिटी ट्रॅफिक पोलीस याला पीटीपी असं शॉर्ट फॉर्म केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मनोज पाटील आणि आपले कमिशनर पुण्याचे त्या दोघांनी प्रेझेंटेशन दिलं ती फार चांगली ऍप केलेली आहे त्या ऍपचा उपयोग पत्रकार मित्रांनो तुमच्या मार्फत मला पुणेकर नागरिकांना सांगायचं आहे की निश्चितपणे सगळ्यांना होईल उद्याच्याला कुठंही झाड पडलं ट्रॅफिक जाम झालं कुठंही का काही झालं तरी ते खड्डे वगैरे सगळे सगळे त्याच्यामध्ये घेतले तर तो जर कळवलं तर त्याच्यात आपले आयुक्त पुणे महानगरपालिका आणि पोलीस दल असं पण कॉर्डिनेशन केलेलं आहे जी कामं खड्डे पडलेले किंवा झाड पडलेलं हे ट्रॅफिकच्या लक्षात आणून दिल्यानंतर ट्रॅफिकवाले लगेचच त्यांना पास ऑन करतील पीएमसीला ला आणि पीएमसीची लोक जाऊन ते ताबडतोब तिथलं जे काम व्यवस्थित करून देणं गरजेचं असेल ते त्या ठिकाणी करून देतील अशा प्रकारची ॲप आपण आज त्याचं अनावरण केलेलं आहे त्याचबरोबर आता पुणे मॉडेल स्कूल आणि मॉडेल सी आणि उत्कृष्ट शिक्षण पुर, शिक्षक पुरस्कार हा आपला गणेश कला क्रीडा मंच इथं आपण कार्यक्रम तुमच्याशी बोलल्यानंतर जाणारे मला तिथं जायला उशीर झाला आहे पण मी त्यांना सांगेल पत्रकार मित्रांच्यामुळे मला उशीर झाला कारण शिक्षक वर्ग तिथे येणार आहे आणि मी वेळेला किती महत्व देतो आपल्याला सगळ्यांना माहिती आहे तर आपण चांगल्या प्रकारे आपल्या पुण्या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेचे मॉडेल स्कूल आणि मॉडेल पी एस सी जे आपले डुडी म्हणून कलेक्टर आहेत त्यांनी पूर्वी साताऱ्यामध्ये आणि सांगलीमध्ये केलेलं होतं आणि त्याचं कौतुक आम्ही सगळ्यांनीच केलं जे चांगलं आहे ते चांगलं आहे म्हणूनच त्यांना मी इकडे घेऊन आलो आता तिकडे फार चांगलं केलंय आता या म्हणलं पुढे करायला आणि मला माहित तर या पद्धतीनं आपण ते करतोय जिथे जे चांगलं असेल ते चांगलं इतर पण ठिकाणी राबवलं गेलं पाहिजे आमच्या मुख्यमंत्र्यांची एकनाथरावांची माझी आमची सगळ्या मंत्रिमंडळाची अपेक्षा या पद्धतीनं ह्या गोष्टी झालेल्या आहेत आता मान्सून पूर्व पाऊस जर तुम्ही जो उल्लेख केला ना की अनेक ठिकाणी जास्ती पाऊस पडलाय गेल्या मागच्या आठ दिवसापूर्वी या संदर्भात काही बैठकीत पूर्ण सूचना दिल्या बैठकीत असं ठरलं काल जो दिवे घाटात पाऊस पडला त्याचे व्हिडिओ पण आलेले क्लिपा पण फिरतात ते पाणी कडेला ह्याच्यात मावलं नाही साईड मध्ये तर तिथं जिथं कुठं अजून जेसीबीने पोकल्यांनी काम करावं लागेल ते करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आज नॅशनल हायवेचे पण लोक होते गोडके व्ही सीवर होते आणि बाकीचे अधिकारी इथं होते आणि आपले चीफ इंजिनियर अतुल चव्हाण आणि त्यांची पण सगळी टीम होती एक आहे आज सुट्टीचा दिवस असताना पण बहुतेक सगळे अधिकारी वेळेमध्ये सगळे हजर होते जसं तुम्ही वेळेत आलेले तसं तर ऐका जरा ऐकायला सिक्रेटमध्येच बरोबर नको करू तर त्यामध्ये आम्ही सगळ्यांनी सिरियसली ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या आणि त्याची चर्चा केली आणि काही काहींनी चांगल्या उपयुक्त सूचना पण केल्या त्याचाही आम्ही अंतर्भाव केला आणि ह्या सगळ्या बैठका पार पाडलेल्या आहेत बोला तेव्हा का स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी तिथं जाऊन पाहणी आहे आदल्या दिवशी घडल्या घडल्या अमित शाह साहेबांनी पाहणी केलेली आहे मला वाटतं एअर इंडियाचे सीईओ त्यांनी पण पाहणी केलेली आहे त्याच्यात जसे भारतीय सिटीझन मोठ्या प्रमाणावर त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे दुर्घटनेमध्ये तसं ब्रिटिश दोन नंबरला ब्रिटिश सिटीझनशिप असणारे लोक आहेत त्यांनी पण सांगितलेलं आहे की आम्ही पण त्याच्यामध्ये आमच्या परीनं तुम्हाला जर काही मदत पाहिजे असेल तर आम्ही करायला तयार आहोत ह्या आता सगळ्या वेगवेगळ्या वेग चर्चा सुरू झालेल्या आहेत आपलं शेजारचं शत्रू राष्ट्र पाकिस्तानवाले पण काही ना काही बातम्या सोडायला लागलेले आहेत काही पण परळायला लागलेले आहेत आता ही गोष्ट केंद्र सरकारनी फार गांभीर्याने घेतलेली आहे त्या राज्य सरकारनी पण गांभीर्याने घेतलेली आहे स्वतः मुख्यमंत्री त्यांची सगळी टीम तिथं काम करतीये टाटानी पण म्हणजे एअर इंडियानी पण मला वाटतं एक कोटी रुपये प्रत्येक व्यक्ती मागं कुटुंबाला देण्याचं जाहीर केलेलं आहे पैसे गेले म्हणजे गेलेली व्यक्ती येते हे असं अजिबात नाही परंतु बी जे मेडिकल कॉलेज ते हॉस्टेल आहे तिथलं त्याचं पण ते नीट करून द्यायचं टाटानी हे केलेलं आहे कबूल केलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी घातल्यात ही गोष्ट अतिशय वेदना देणारी दुःखदायक अशा प्रकारची गोष्ट आहे आणि त्याच्यामुळं आपण जे म्हणताय त्या सगळ्या अँगलनी आ, त्या हवाई उड्डाण मंत्री पण नायडू साहेब मला वाटतं तिथं गेलेले होते स्वतः आपले मुरलीधर मोहोळ साहेब पण तिथं होते सगळ्यांनीच लक्ष पंतप्रधानांच्या पासून सगळ्यांनी लक्ष घातलेलं असल्यामुळं निश्चितपणे काय झालंय कसं झालंय कारण आता जे रिटायर पायलट आहे ते पण स्वतः सांगतात की त्यात हे झालं असेल ते झालं असेल तर प्रत्येकजण आपल्या आपल्या असणाऱ्या अनुभवात वेगवेगळ्या गोष्टीचा उल्लेख करतात एक व्यक्ती त्याच्यातनं वाचली त्यांनी पण पंतप्रधान त्यांच्याशी डायरेक्ट बोललेले आहेत मीडियाला पण त्यांनी काय सांगायचं ते, ते सांगितलेले तो म्हणतो की हे सगळं होत असताना मलाही वाटलं की मी पण आता जातोय परंतु तिथं मी ज्या सीटवर होतो तिथून मला असं जागा मिळाली नाही तो त्यांनी उडीबिडी मारले ते आपोआप ते तुकडाच पडला विमानाचं ते पुढचं आणि मागचं ते झाल्यामुळे त्याने तिथनं खाली पडला आणि तो त्या बाबतीत वाचलेला आहे पण तो म्हटला की मला पुढचं काही आठवत नाही मला तर वाटलं की माझं पण आता संपलंय असं सगळं आहे पण प्रत्येक जण आपापल्या परीनं रंगून रंगून बातम्या सांगताय त्याला ते असं वाटलं आणि त्याला तसं वाटलं तर खरी वस्तुस्थिती लोकांच्या समोर ठेवावी अशी माझी आपल्याला हात जोडून कळकळीची नंबर सध्या जे वारकरी आहेत त्यांना वीस हजार निधी एकनाथ शिंदेनी दिला होता मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय या असं म्हणलं जातं आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही तुम्हाला काय एक मिनिट तुला काही माहीत नसतं काही नसतं बस काही बडबडत असतो एक मिनिट थांब ना अजून पालख्या अजून सुरूच झाले नाहीत त्यांची यादी काढली सगळ्या काही गोष्टी केलेल्या तुला काही माहिती नसतं एक मिनिट मी त्यांना जबाबदारीनं सांगतो राज्याच्या प्रमुखांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे कुणालाही त्यामध्ये दुर्लक्षित केलं जाणार नाही मला दाखव नोटीस मला नोटीस दाखव कुठल्या शेतकऱ्यांनी मला बघूत आहे तरी तर तीन हॉस्पॉर पाच हॉस्पॉर साडेसात पॉवर ह्या शेतकऱ्यांना नोटीस दिलेली असेल तर मला दाखव आता साडेसातच्या पुढे जर शेतकरी असेल दहा हॉस्पॉर पंधरा हॉस्पॉर साडेबारा हॉस्पॉर वीस पंचवीस तीस पन्नास असे वेगळे तर त्यांना दिली असेल तर त्यांना माफी दिली नाही माफी दिली तीन पाच गरीब शेतकरी अल्प अत्यल्प आणि लहान शेतकरी साडेसात पर्यंत इलेक्ट्रिक पंप वापरणार आहे ह्याला आपण सवलत दिली कर्ज कर्ज